नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मेथीची भाजी बऱ्याच प्रकारे खाल्ली असेल आणि बनवली देखील असेल, पण आज मी तुम्हाला मेथीची भाजी बनवण्याची एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने ही मेथीची भाजी बनवून बघा, खूपच छान लागते, सगळे अगदी आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला, इथे बघा, मी सगळ्यात आधी एक मेथीची जुडी घेतलेली होती, स्वच्छ निवडून धुवून घेतली आणि नंतर मग तिला मी बारीक चिरून घेतली आहे. लक्षात ठेवा, कुठलीही पालेभाजी ही तुम्ही आधी धुवून मगच चिरा, चिरल्यानंतर धुवू नका. तर इथे मी मस्तपैकी बारीक अशी ही चिरून घेतली आहे. इथे आपल्याला सारण म्हणजे वाटण बनवण्यासाठी इथे मी चणा डाळीचं पीठ आहे तर ते भाजून घेतलेलं आहे. इथे तुम्ही चणा डाळ भाजून ती वाटून घेऊ शकतात. त्यानंतर इथे 2 मोठे चमचे तीळ भाजले आहे आणि 4 चमचे मी इथे शेंगदाणे आहेत तर ते भाजून त्याची साल काढून घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये थोडं पाणी टाकून मग ते वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण पाणी न टाकता एकदा त्याला मिक्सरमधून फिरवायचं आहे आणि नंतर मग त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी आता हे वाटण तयार करून घेणार आहे. तर बघा, वाटण आपलं तयार झालं आहे. मी अगदी 3 ते 4 चमच पाणी यामध्ये टाकलं आहे. जास्त घातलं तर मसाला परतत असताना मग त्याचे तेलाचे शिंतोडे उडतात आणि मसाला लवकर परतून होत नाही. तर इथे बघा, मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत तर त्या मी इथे बारीक चिरून घेतलेल्या आहे. लसूण तुम्ही ह्या भाजीमध्ये भरपूर घालायचा आहे, नंतर देखील आपण लसूण घालणार आहोत. आता ही मेथीची भाजी आहे तर ती आपल्याला लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही पद्धतीने बनवा मेथीची भाजी, पण ही जर अशा पद्धतीने तेलावर परतून घेतली तर त्यातला कडवटपणा थोडा निघून जातो. तर आता मी ती परतून घेणार आहे. हे बघा, परतून झालेली आहे. ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये मी पुन्हा सुरुवातीला मी 1 चमचा तेल घातलं होतं, नंतर मी आता 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर आता मी त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जिरं इथे मी टाकून घेतलेलं आहे. पुन्हा मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही सुरुवातीला मेथीची भाजी ज्या वेळेला तेलात फ्राय करतात तेव्हा देखील पूर्ण लसूण टाकू शकतात किंवा आता देखील टाकू शकतात. आता यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो व्यवस्थित परतून घेणार आहे. हाय फ्लेमवर 2 मिनिट आपला परतून घ्यायचा आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपले कांदे हे जळणार नाहीत. कांदे आपल्या व्यवस्थित आता परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, अगदीच बारीक मी चिरलेला नाही, तो घालून घेणार आहे आणि त्यानंतर तो देखील मी व्यवस्थित 2 मिनिट परतून घेणार आहे.
टोमॅटो आपला व्यवस्थित परतून होत आहे. यामध्ये तुम्ही थोडं मीठ घालू शकतात, म्हणजे तुमचा टोमॅटो लवकर परतून होईल. इथे मी मीठ घातलेलं नाही. सारखं ढवळत राहून मी हाय फ्लेमवर हा टोमॅटो देखील व्यवस्थित परतून घेतलेला आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर धनेपूड मी इथे अर्धा चमचा घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची देखील यामध्ये टाकू शकतात किंवा लाल मिरची, दोन्ही तुम्ही कुठलीही टाकू शकतात. आता इथे मी 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आता हे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालायचं आहे. काही जणांना तिखट आवडतं किंवा काही जण कमी तिखट खातात, त्यानुसार तुम्ही ते टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान मसाल्यांना तेल सुटत आलेलं आहे आपलं. पुन्हा आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून व्हायला पाहिजे आणि जळायलाही नको म्हणून अगदी मी 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि लो फ्लेमवर हे मी आता व्यवस्थित असं परतून घेणार आहे, म्हणजे शिजू देणार आहे. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे, आपले मसाले देखील परतून झालेले आहेत. आता बघा, यामध्ये आपल्याला हे जे वाटण आपण केलेलं आहे तीळ, शेंगदाणे आणि चणा डाळीचं पीठचं, तर ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आता हे आपण सर्व जिन्नस भाजून घेतलेले होते, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ परतायची गरज नाही. तुम्ही जर का कच्चे शेंगदाणे, तीळ आणि चणा डाळीचं पीठ घेत असाल तर तुम्ही याला थोडं जास्त वेळ परतून घ्यायचं आहे. आपलं हे भाजून झालेलं होतं म्हणून मी 3 ते 4 मिनिटातच आपलं हे परतून झालेलं आहे. आता हे बघा, तुम्ही बघू शकतात कडेने छान असं तेल सुटत आलेलं आहे. आता झाकण ठेवून फक्त आपल्याला 1 मिनिटभर हे पुन्हा वाफवून घ्यायचं आहे आणि बघू शकतात भरपूर असं तेल आपल्या मसाल्यांना सुटलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्कीच एकदा भाजी ट्राय करून बघा. आता मिक्सरच्या भांड्यातच मी थोडं पाणी घालून घेतलेलं होतं, म्हणजे साधारण अर्धा कप पाणी मी घातलं होतं, ते या वाटणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी लो फ्लेमवर हे झाकण न ठेवता व्यवस्थित असं पुन्हा शिजून घेतलं आहे, म्हणजे मसाल्यांना छान पाणी सुटतं. अशा पद्धतीने सुरुवातीला तुम्ही अगदी लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये बघा 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ मी इथे टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता ही भाजी तुम्ही यापेक्षा देखील पातळ बनवू शकतात किंवा घट्ट देखील बनवू शकतात, पण मी मीडियम मध्ये क्वांटिटी ठेवलेली आहे पाण्याची. आता हे बघा, मसाल्यांना वरून तेल देखील सुटत आलेलं आहे. आता ही परतलेली मेथीची भाजी आपण टाकून घ्यायची आहे. आता बघा, तुम्ही ज्या वेळेला मेथीची भाजी परतत असाल त्याच वेळेला तुम्ही हा मसाला म्हणजे जे वाटण आपण मगाशी तयार केलं होतं ते त्याच वेळेला टाकून मग त्यात पाणी टाकू शकतात. पण या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूपच छान लागते आणि भाकरीसोबत तर चविष्ट लागते ती अगदी.
लहान मुलं देखील अगदी आवडीने खातात. भाजी टाकल्यानंतर मी आता हे लो फ्लेमवर व्यवस्थित असं परतून घेणार आहे, म्हणजे शिजू देणार आहे. फक्त आपल्याला 3 मिनिट ते शिजू द्यायचं आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी आता ती काढून घेणार आहे. तुम्हाला यापेक्षा घट्ट आवडत असेल तरी देखील तुम्ही बनवू शकतात किंवा पातळ आवडत असेल तरी देखील बनवू शकतात. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.